हाय नमस्कार सगळ्यांना. तर आपले शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा ते म्हणताल आज रानामध्ये रानामध्ये चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला तर दिसतंयच बघा, या रानात आपली ढोबळी मिरची होती. एका दोन दिवसात तर सगळं पटांगण करून सगळं गहाण बिन बाजूला काढून बेड काढून बेडमध्ये खत भरून बघा लागणीची तयारी केली या. आता दुपारी होलं पाडायची त्याला, बोळ पाडून म्हणजे लागणीची तयारी करावं आता. तर बघा कसा झटका आपला शेतकरी जोडीचा. बघा कसं खटमध्ये काम केलं हो का, शेतकरी जोडीचं काम चालू आहे इकडे आमच्या. काय करते या?
आता बसून चालेल का आपल्याला?
हा,
आपलं काय म्हणते ते रानावर सगळं पीक पिकल्यावर पोटचा पोटचा अन्न मिळतंय ना पोटाला, त्याच्यामुळं
म्हणजे सगळं आपलं शेतीवर अवलंबून आहे.
शेतीवरच अवलंबून.
आपलं जीवन शेतकरी म्हणलं की शेतीवर जीवन अवलंबून.
झालं हो का, मिरची काढून बाहेर काढली, त्याला बेड टाकलं, रानाची मशागत केली, मस्तपैकी खातबीत भरून आता चार वाजता बोळं पाडायची आणि उद्या लागण करायची.
हम्म, झटका झाला म्हणायचं.
झटका झाला. पेरूतलं गावात काढत होतो, आता ऊन झालं, आता घरी जायचं.
तर बघा मित्रांनो का तुम्हाला दिसतंय याच सगळे रान रिकामं करून चकाटमध्ये का मल्चिंग टाकून झालंय. आता हे पेरूच्या मधलं गवत कसं होतं, रान निर्मळ पाहिजे हो का. चकाट सगळं काम केलेलं आहे आम्ही. रान निर्मळ झालं म्हणजे चकाचक काम झालं म्हणायचं. हो इकडे मावशी खोरापती आमची, याला पाणी घेऊन आलो तुम्ही.
जायचं घरी आता, ऊन लागायला लागलं.
आ
मग काय घरी जायचं.
ऊन लागायला लागलं, बारा वाजले ते जेवण करायचं अजून.
आम्ही असं दोघीच येतो, असं आम्ही तिघी येतो सकाळचंच. तिघीने यायचं, घरचं आवरायचं, घरी गेल्यावर घरचं राहिलेलं काम करायचं, मस्तपैकी उन्हाच्या आधी घर गाठायचं.
उन्हाच्या आधी घर गाठायचं. बघा मित्रांनो आपल्या ह्या साईडला जे रेड गुजरात पेरू होता हो का, ह्याची पण चटणी बिटणी करून मस्त याला खत माती करून बघा हो का, खत माती करून मस्त काल दिवसभरात सगळं कामकाज आटपलेलं आहे आपण. आणि छानपैकी आता मित्रांनो का इकडे रेड गुजरातचा प्लॉट झालेला आहे. आता हे तुम्हाला असं दिसतोय पण फुटल्यानंतर बघा एक पाऊस उद्या फक्त, आता फक्त पावसाची आज धरून बसलोय आपण, कारण या झाडांना पावसाची खूप गरज आहे. आणि पाऊस आल्या बघा झाडं डोलते ती मस्तपैकी. नका इकडे पण आपला पेरू हे नवीन प्लॉट ही बी आता मस्तपैकी छटून धरल्या तर जमा बघा थोडक्यात. हा म्हणजे आपलं कसं जरी डुबले गेले असले तर आपला पेरू का मित्रांनो आज झाडं धरायला आले ते बघा, अशी छानपैकी मस्तपैकी झाडं पण तयार झाली, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि का दोन दिवसामध्ये झटका केला आहे. आता फक्त लावायचं काही डिपेंड झालंय, पण माझ्या डोक्यात मित्रांनो कारला लावायचं तर कसं होईल तुम्ही सांगा मला पुन्हा, म्हणजे कमेंटमध्ये सांगा. कारल्याचा विषय काय होतोय की आमच्या चुलत भावाचं कारलं असतं आणि मित्रांनो कारलं भरपूर दिवस चालतंय त्यांचं, मी बघितलं या.
मग त्याच्यामुळं म्हणलं कारलंच लावावं. जोपर्यंत चार सहा महिने कारलं चालवलं आणि नेमकं झाडं पे हाताला धरायचं पेरूची आपली, ह्या हिशोबाने आता आपलं पीक करायचं चालू आहे बघा. आता सकाळपासून रानामध्ये होतो, काही रानात तिथं खुरपायचं काम चालू होतं आणि म्हणलं आता हिला म्हणलं पाणी देऊन यावं, पण तिला म्हणलं आता घरी चल, ऊन पण लय डोक्यावर आलंय. मावशी चल घरी आली.
चप्पल हो असं
तर बघा मित्रांनो कसं सुनं सुनं झालं. एवढा मोठा मंडप आपण केला होता, खूप आशेने केला होता, पण असू द्या खर्च तर निघलेला आपला, त्याच्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही. हा फक्त विषय कसा होतो की ही जी नफा तोटा आहे मित्रांनो, जी एवढं मोठं जी संकट आहे आपल्यावरती, ही संकट फक्त मित्रांनो शेतकरी सोसू शकतो बरं का, दुसऱ्या कोणा सोसणार पण नाही. कारण एवढा माहोल आपण इथं उभा केला होता. तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघा आमचा शेतकरी जोडीचा. हो का अजून खुट्ट्या पण तर ह्याचा इथं ठोकलेला हो का लोखंडी खुट्ट्या. हा एक अन दोन खुटी नाही मित्रांनो, अडीचशे खुटी जवळ दोनशे पन्नास खुट्या मी स्वतः गणाने मारलेली आहे.
कुठे तसेच ठेवायचं
काय म्हणायचे
त्यातली नेहमीच कुठे पाडायच्यात
आता नेहमीच काढायची नाही का बेडले खुटी ठेवायची, असं नियोजन आहे बघा. तर हो का एकंदरीत आज ही नियोजन असं झालेलं आहे. म्हटलं शेतकरी मित्रांना दावा आपल्या, मग त्यांना बी कळेल की का शेतकरी दादा गप बसलेला नाही आणि हार मानलेला नाही हे दादानी. हा हार मानणार नाही आपण शेवटपर्यंत. शेवटी कारण आपला व्यवसाय शेती आहे, सगळं आपल्या ह्याच्यावरती डेव डिपेंड आहे बघा. तर बघा ऊन तो लय लागतो, कसला घाम येतो या.
म्हणून कसलं लागतंय.
आता घरी जाऊन निवांत जेवण बिवण करून निवांत बसून संध्याकाळी थोडंसं ऊन कम ऊन कमी आलं येऊ आपण.
चार वाजता येऊ
तर बघा कसं वाटतंय.
थोडंसं खुरपायचं राहिले ते बी खुरपून होईल, तुमची बोळं पाडून पण होईल.
हां तर बघा आमचे शेतकरी जोडीचं कोण नवीन असेल तर शेतकरी जोडीला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चालतंय मग, घ्या काळजी, तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.